आला आला रे,
आला आला भाईने कारला, भाईने कारला, भाईने कार,
शिंगाली आली बघा, शिंगाली. हे बघा, हे बघा,
बघा भाईने कारला शेवटी.
आला बघा. काय आलाय? ढोमा ना, ढोमा लागलाय बघा. हे बघा, परत लागलाय वाटतं. काय मोठा आहे काय? आलाय बघा. शिंगाली चालली ना का चुना? शिंगाली आहे बघा, मस्त आहे बघा. ढोमा लागलाय बघा.
हे बघा लागले बघा शिंगाली.
शिंगाली हे बघा, मस्त लागली. कमी मोठी आहे ती, कसली वाटते बघा, खतरनाक. शिंगालीच लागली बघा, मस्त. हे बघा, मस्त शिंगाली लागली. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचा माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आलोय करंजा जेटीवर आलोय, खांदा घेऊन आलोय, खांदा फिशिंगला. दोन आपण खांदे आणलं. आता बघू इथं काय काय मावरा लागते, तुम्हाला दाखवीनच. तर आज माझ्यासोबत असणार आहे बघा कृपेश आहे सोबत, आज सोबत आलाय माझे. तर बघू जाऊ आता खांदा टाकू आपण, किती मच्छी लागते तुम्हाला दाखवीनच. कंटिन्यू राहा तुम्ही, चला. ए मच्छी लागेल ना आपल्याला? हा
आता पाणी तर उतरते पण लागले तर लागेल.
ओटी लागली ना, बघू आता काय लागली ती तुम्हाला दाखवीनच. तर बघा इथं एक काकाई पण टाकलाय, हे बघा गल टाकला इथं, हे बघा त्यांना पण लागली ना थोडीफार मच्छी. बाबाई पण टाकलाय गल, हे बघा छोटी छोटी आहे मच्छी. हे बघा चिवणी लागली, शिंगाले आहेत ना बाबा, शिंगाले ते बघा.
शिंगाली शिंगाली ढोंब
मारायला गाठ मार कृपेश. मोठी मच्छी लागते का नाही काय?
बाय चान्स ती त्या जेटीला ते बघा एक जण वर उभा काही वाटतं टाकलं ना त्याने.
बाय चान्स लागते काय? तिथं पण आहे.
त्याचे पुढचे पुढे गेला जेटी आहे तशी, तिथे पण मोठी मासली मिळते ते.
काय टाकतस कृपेश?
रॉडवर आहे
पिशा उरवता येईल तुला?
मग काय असं उडवायला लागलं असं.
या यात टाकू मग. हे बघा ते साईडला जागा नाही तर आम्ही या साईडला आलोय फिशिंगला. बघू आता या साईडला काय लागतंय. हे बघा, हे बघा असं असतं खांदा, म्हणजे गलच आहे, खांदा वेगळा असतं, पण आमच्या त्याला खांदाच बोलतो. वेगळा खांदा असतो तो, रस्सीला या असतात गल. हे बघा हे आता टाकू, तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवते काय काय मच्छी लागते. आपण हे बघा गलाना लावायला बघा कोलब्या घेतल्यान, तिथूनच घेतल्यान 20 रुपयाच्या. हे बघा खाना घेतलाय त्यांना लावायला. हे बघा कोलबी लावते बघा गलीला, अशी लावायची असतं. हे बघा 4 गल लावले ना का 3 आहेत?
चार आहेत.
4 आहेत. तर हे बघा एक कृपेशचा पण गल आणलाय त्यांनी. हे बघा हे साईडला गुत्तलं, हे बघा टाकला बघा, गुतला गुतला वाटतं. बाटली लावली,
बाटली कुठेतरी अटकवून ठेव.
बाटली जाईल ती, बोललो ना जाईल. बघू आता टाकलाय, गुतला वाटतं मधीन. तो गुतलेला त्याने वरला पण. हे बघा काय लागला बघा, काय काय लागलं या, ढोमा लागला बघा बारका, मधीन गुतलेला दोरा गुतलेला आहे बघा, ढोमा लागलाय बघा, पहिलाच लागला ढोमा.
ढोमा.
हे बघा कार त्याला. हे बघा चालली बघा लॉन्च चालली बघा. हे बघा टाकला बघा, एक ढोमा लागलेला पहिलाच. आता बघू काय लागतंय. मोठी जाळ झाली बघा, इथं काय लागेल, होळी आली, जाळ झाली, लागेल कमी मोठी आहे ती, कसली वाटते बघा खतरनाक. मी एक एक याला लावते कोलब्या, हे बघा लावून घेतोय. लागलाय बघ, खेच का लागलाय, काय नाही आला.
आला आला घे.
आला आला भाईने कारला, भाईने कारला, भाईने कारला शेवटी.
शिंगाली आली बघा, शिंगाली. हे बघा, व्हिडिओ चालू आहे ना.
हा चालेल.
हे बघा शिंगाली आली बघा.
अरे बा भाई, तवरा तवरा खुश तवरा.
हे बघा
बघा भाईने कारला शेवटी.
मस्त आहे बघा. तिला आता कारू याला. अच्छा गावात
कौन है ये लोग?
आता आपल्या जमाने मित्रांनो, आता कृपेश कारेल बघा.
हे बघ इथं धर. हे बघ. नाही नाही चांगलं नाही.
पहिलीच लागली आपल्या शिंगाली.
भाईने कारली शेवटी.
टाक त्याच्यात. आता बघा कसा उरवल बघा कृपेश. हे बघा टाकला बघा. तिथली देते याला. हे इथं
तुझ्या घेते बघ. तुझ्या काय नाही.
कृपेशला लागला वाटतं काहीतरी. आलाय बघा. का आलाय? ढोमा ना, ढोमा लागलाय बघा. हे बघा मना पण तिथली देत आहे. तर बघू आता वरून बघू आपण. परत लागलाय वाटतं. काय मोठा आहे काय? आलाय बघा. शिंगाली चालली नाही का चुना? शिंगाली आहे बघा, मस्त आहे बघा. पटापट लागतात. ढोमा लागलाय बघा. हे बघा, हे बघा. त्याला कारू आता आपण. हे बघा मस्त लागलाय बघा. आमचा तिसरा प्लेअर आला नाही ना कॅमेरा धरायला. हे दोघांचा प्रॉब्लेम होता व्हिडिओ करायला पटकन. मग ते दादाला सांगलेली व्हिडिओ करायला. आलाय आलाय काहीतरी आलाय, 100% काहीतरी आलाय. घे कॅमेरा घे. हे बघा आलाय बघा, शिंगाली आली बघा परत.
सिंगल आली डबल बघा ही बघा.
हे बघा मस्त आहे बघा, मस्त लागतात, पटापट लागतात. अर्धा तास झाला असेल जेमतेम. त्याला कारू आपण.
हे बघा मस्त लागली बघा शिंगाली. टाकू आता पिशवी. हे बघा कसला लागला बघा मावरा पटापट.
हे बघा मस्त गावले.
हे बघा नंतर दाखवीनच तुम्हाला, व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा. मस्त लागतं पटापट. इथं अर्धा तास आलो ना, अर्धा तास जेवायला मावरा नाही तू घरा. आणि मजा पण येते, एक नंबर मजा येते. मी पहिल्यांदाच आलोय, म्हणजे इथं आलोय पण फिशिंगला पहिल्यांदाच आलोय. मोठा लागायला पाहिजे काहीतरी जिता बितारा, काम 25 डायरेक्ट घरा.
कलर टाकला पाहिजे, कलर टाकला पाहिजे.
<laughs> काय नाही लागला, लागलं लगेच समजतं, वजन येतं ना. हे बघा घास खालाय बघा, एकाचा घास खालाय बघा, कोलबीच नाही बघा. गेला बघा, काटा लागला माझ्या इथं शिंगालीचा, शिंगालीचा काटा लागला मित्रांनो. बेकार का येऊन लागली डायरेक्ट. आला आला लागला, लागलं लगेच समजतं. आला बघा, लागला बघा. हे बघा शिंगाली,
हे बघा लागले बघा शिंगाली.
हे बघा मस्त लागले. कृपेशला लागलाय वाटतं काहीतरी, असा बोललो होता, बघू आता काय लागलाय. हे बघ एके साईडला मिनी पण टाकलाय. हे बघा काय सीन वाटते. आलाय आलाय बघा, ढोमा बारका आलाय, छोटा आलाय छोटा. हे बघ मना पण तिथली दिली. आलाय का? काय नाही गेला, हालता हालता ना.
चौथ्याला पहिल्याला आता गेला.
हे बघा कालोख पण पडत आलाय. तिथली देतान लागलाय, लागला वाटतं. हे बघा माझ्याला तिथली देतान. हे बघा आलाय बघा, काय आलं, शिंगाली आली. हे बघा मस्त लागली बघा शिंगाली. कृपेशला लागलाय वाटतं, काय लागलाय? हे बघा लागलाय बघा. आता फ्लॅश चालू केली कारण कालोख पडला ना त्याच्यामुळं. हे बघा शिंगालीच लागली बघा मस्त. हे बघा मस्त शिंगाली लागली. हे बघा याच्यान पण आहेत बघा. हे बघा मस्त लागलं बघा, एक नंबर. हे बघा मना लागली बघा शिंगाली. हे बघा मस्त आहे बघा, मोठी साईज आहे जरा. हे बघा, हे बघा चला आता जाताव घरी डायरेक्ट आता, कारण रात्र पण झाली ना, त्याच्यामुळे काही जास्त लाग नाही मावरा. लय टायमान लागली, लय टायमान. हे बघा, तर काढता येईल आता. तर मित्रांनो, आता कालोख पण झाला, आता चाललोय घरी. आपल्या मस्त मच्छी भेटली, ढोमी आणि शिंगाल्या भेटल्या. तुम्हाला दाखवते बघा आता किती भेटले. कालोख पडला ना, त्याच्यामुळे काही जास्त लागले नाही, उजेराचेच लागतात ते. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा. काटा आहे ना, हे बघा, मस्त लागलं बघा. हे बघा, भारी काम झालंय बघा. इथं जवळच आहो ना, त्याच्यामुळे सगळं बारकच लागलं. हे बघा, मस्त मच्छी भेटली. <laughs> ऊ, ऊ, ऊ. <laughs> आईच्या गावात काटा लागला मित्रांनो.
करशील हो.
केला काम. यो काटा लय डेंजर आहे शिंगालीचा. हल्ली माझा काम करलाय बघा, बेकार डायरेक्ट. तर बघितलं ना, मच्छी मस्त लागली आपल्याला, शिंगा बिंगाले लागली, काटा पण मारला माझे, लय बेकार. चला आता व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल ना चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक पण करा, सगळा करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.